त्याला मला काय सांगाल की तुम्ही या ठिकाणी प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला होता तुमच्या निषेधार्थ आणि आरोपींना शासन व्हावं यासाठी तुम्ही या ठिकाणी निवेदन केलेलं आहे काय तुमची मागणी आहे आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना मागणी केली की जे आज संभाजी ब्रिगेडचे ने नेते तथा संबंध बहुजनांचे नेते एखादी संघटना किंवा बहुजन म्हणण्यापेक्षा मानवधर्म जोपासण्यासाठी सतत अविरतपणे कार्य करणारे प्रवीणदादा गायकवाड त्याचबरोबर आमचे मराठा महासंघाचे विभागीय चिटणीस आतिश गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आणि या हल्ल्याचे जे आरोपी आहे त्यांच्यावर सुद्धा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे सारखे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि हे आम्हाला तर असं आमचं म्हणणं असं आहे या दोन्ही जे काही पक्षामध्ये हे सर्व राजकीय लोकांना असं वाटतं की सामाजिक संघटना ह्या संपल्या पाहिजे सामाजिक संघटना जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी दुसरं कोणीही नको सामाजिक संघटना सगळ्या सगळ्यांनी आपला आपला गाशा गुंडाळला पाहिजे या हेतूनं या भावनेतून प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यावर वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचे जे पिलावळ पाळलेले त्यांच्यामार्फत हल्ला करणे किंवा खोटे केसेस करणे असे प्रकार सध्या महाराष्ट्रात जोमाने सुरू आहे म्हणून आमची आपल्या माध्यमातून एक विनंती राहील ज्या संघटना अधिकृत आहे ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे ज्या संघटना पारदर्शकतेने आणि प्रामाणिकपणे ज्या नोंदणीकृत प्रशासनाकडे त्यांची नोंद आहे अशा सामाजिक कार्यकर्त्यांचा जसा आमच्या पत्रकार बांधवांचा त्यांच्यावर हल्ला झाला तसा कायदा आहे तर त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्यांसुद्धा हल्ला हो जे होत आहे त्यांच्यासाठी सुद्धा सेपरेट कायदा झाला पाहिजे अशी मागणी आज आमच्या सर्वांच्या वतीने करत आहोत अटक करावी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांमार्फत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे अशी मागणी केलेली आणि आज शांततेने निवेदन दिलेलं आहे यानंतर जर ही ह्या आरोपीवर कडक शासन झालं नाही किंवा हे आरोपी असेच मोकाट सुटत गेले तर आम्हीच नाही तर संबंध चळवळीत काम करणारे मग ते कोणत्या विचाराचे असो कोणत्या जातीचे असो सबंध चळवळीतले कार्यकर्ते एक दिवस रस्त्यावर उतरतील याचा मोठा आक्रोश होईल